रवींद्र वस्त्र निकेतन, सलगरे. खास लग्न बस्ता व आहेरासाठी होलसेलपेक्षाही कमी किमतीत संपूर्ण कुटुंबाची खरेदी. कांजीवरम, बनारसी, जुल्ला बेंगलोर सिल्क, मदुराई सिल्क, कलकत्ता कॉटन फुल व्हरायटीत उपलब्ध. सूट व इंडो शेरवानी, हळदीसाठी कुर्ता, सफारी, ब्रँडेड शर्ट, पॅन्टचे खास कलेक्शन. असंख्य व्हरायटीसह 51 टक्क्यांपर्यंत भरघोस डिस्काउंट. जादा झालेला माल परत घेऊन पैसे परत. त्वरा करा, आजच भेट द्या. रवींद्र वस्त्र निकेतन, सलगरे.
लाडके उमेदवार, मनातले उमेदवार. आमच्या जत तालुक्यातनं तर दादा प्रत्येक तरुणांपासून वृद्धापर्यंत सर्वांनी एक निर्धार केला होता की यावेळेस खासदार कोण होणार तर फक्त विशाल दादाच होणार, याच्याशिवाय दुसरं नाव कोणाच्याही मनात नव्हतं. हे लोकांच्या मनातलं नाव पुसण्याचं काम षडयंत्र बऱ्याच राजकारण्यांनी केलं आणि आपल्या सर्वांचा स्वाभिमान, आपल्याला जी अपेक्षा होती की काँग्रेस पक्षाकडनं आपल्याला तिकीट मिळायचं होतं, ते तिकीट आपल्याला न मिळण्यासाठी प्रयत्न केले. नुसते तिकीट मिळण्याचे प्रयत्न नाही केले, परंतु दादांना अपक्ष उभारू नये म्हणून सुद्धा प्रयत्न केले. नुसते अपक्ष उभा राहायला नको तर दादाला चिन्ह सुद्धा देताना अडचणी निर्माण होईल अशा पद्धतीचा प्रयत्न केला. म्हणजे कितीतरी संकट दादांच्या समोर उभं राहिलं, परंतु आज आपण संकटमोचक हनुमानाची जयंती सगळीकडे साजरी करत आहोत आणि संकटमोचक हनुमानानं आपल्याला सांगितलेलं आहे की खरखर आपल्या या जिल्ह्याचं संकटमोचक जे कोण ठरणार आहेत तर या आपल्या सांगली जिल्ह्याचे लोकप्रिय खासदार विशालदादा पाटीलच करणार आहेत. स्वर्गीय वसंतदादांच्या घराण्यावर या तालुक्याचं एक विशेष प्रेम होतं. आदरणीय दादांनी या तालुक्याला कधीही परकं मानलं नव्हतं. आपल्याला सगळ्यांना, जुन्या लोकांना माहित असेल, मी पण ऐकलेलं आहे आज आमचे आजोबा असतील, स्वर्गीय राजेसाहेब असतील, स्वर्गीय रामराव दादा असतील, अशा बऱ्याच मंडळींना सगळ्यांना स्वर्गीय वसंतदादांनी जिल्ह्याच्या राजकारणामध्ये काम करण्याची संधी दिलेली होती. जिल्हा परिषदेमध्ये नेतृत्व करायची संधी दिली, जिल्हा बँकेवर काम करायची संधी दिली. आज मी एक वसंतदादांचा लाभार्थी आहे. आज वसंतदादाच्या घराण्यामुळे आमच्या घराण्याला ओळख निर्माण झाली, आमचं राजकारण सुरुवात झाली. माझ्या आजोबांना मार्केट कमिटीचं चेअरमन पद मिळालं, माझ्या वडिलांना मार्केट कमिटीचं चेअरमन पद मिळालं. आज मला तिसऱ्या पिढीला या वसंतदादाच्या घराण्यामुळे मार्केट कमिटीची संधी मिळालेली आहे. याच वसंतदादा घराण्यावरती आज एका खासदारकीच्या निवडणुकीमध्ये लोकसभेचं तिकीट घेताना अडचणी निर्माण झालेल्या आहेत. आमच्या सर्वांच्या भावना दादा दुखावलेल्या आहेत. इथं बसलेल्या प्रत्येक माणसाच्या भावना दुखावलेल्या आहेत. सगळ्यांच्या मनामध्ये तुमच्याबद्दल आपुलकी आहे, प्रेम आहे. प्रत्येकाला तुम्ही आमच्या घरातलं वाटताय, आपलं वाटताय, आमच्यातलं वाटताय. आज संजय काका जरी 10 वर्ष झाले या मतदारसंघामध्ये आपल्या खासदार म्हणून आपलं काम करत होते, परंतु ते कधीही आम्हाला आपले वाटले नाहीत आणि आपले वाटणार नाहीत. इथं बसलेल्या प्रत्येक माणसाला तुम्हीच आमचे खासदार आहात, तुम्हीच आमचे घरचे आहात, अशी प्रत्येकाची भावना आहे. मी इथं बसलेल्या सगळ्यांना विनंती करणार आहे की वेळ कमी आहे, चिन्ह नवीन आहे, प्रमुख नेत्यांना व्यासपीठावर येता येत नाहीये, परंतु जे काही करायचं आहे ते आपण सर्वांनी मिळून करायचं आहे. आज मगाशी एका माणसाचा मला फोन आला, दादा म्हणला लोकांची एवढी गर्दी आहे, उत्साह आहे की मी म्हटलं होय खरंच आहे, जनतेनं हातात घेतलेली आहे निवडणूक. नाही म्हणला, जनतेनं डोक्यात घेतलेली आहे निवडणूक. आणि हीच डोक्यात घेऊन येणाऱ्या 7 मेला सगळ्यांना सांगायचं आहे, पै पाहुण्यांना सांगायचं आहे, जिल्ह्यात कुठेही या मतदारसंघात आपले पै पाहुणे असतील, मुली असतील किंवा आपल्या मुली तिथून करून आणल्या असतील, सासुरवाडी असेल, सगळ्यांना सांगायचं आहे, प्रत्येकानं काम करायचं आहे. वेळ फार फार कमी आहे. परत दादा आपल्याला भेटतील न भेटतील, कारण जिल्ह्याचा व्याप मोठा आहे, दादांना सगळीकडे फिरायचं आहे. दादा हा तालुका तुमचा घरचा तालुका आहे. जेवढं तुम्हाला पद्माळेबद्दल प्रेम असणार आहे तेवढंच या तालुक्याबद्दल नक्कीच प्रेम असणार आहे, हे याची आम्हाला जाणीव आहे. कारण आजपर्यंत तुम्ही आम्हाला आमच्या सर्व जत तालुक्यांना वासियांना भरपूर दिलेलं आहे. आमचे प्रश्न भरपूर आहेत. पाण्याच्या प्रश्नावरती गेली 10 वर्ष संजय काका वेगवेगळे आश्वासन देत आहेत. एक खास करून लोकांना सांगायचं आहे, आमचे आमदार आहेत, आमचे आमदार विधानसभेमध्ये काम करतात, राज्य शासना ही योजना चालवते, खासदारांचा याच्यामध्ये काय रोल आहे का? काहीही रोल नाही आहे. परंतु तरी सुद्धा खासदारांनी यायचं, अधिकाऱ्यांना दमदाटी करायचं, त्या कार्यालयात उभं राहायचं, फोटो काढायचे आणि टाकायचे. इथं यायचं, एखाद्या कॅनल समोर उभं राहायचं, फोटो काढायचे आणि टाकायचे.
आमदार साहेब आहेत, काम करणारा माणूस आहे, विधानसभेत जाऊन प्रश्न मांडणारा माणूस आहे. त्यांच्यामुळं कितीतरी प्रमाणात या पश्चिम भागामध्ये पाणी आलेलं आहे. परंतु ह्याचं श्रेय खासदारांनी घेण्याचं कारण नाही आहे. त्याचं पण कारण सांगतो. ज्या वेळेस या योजनेला पैसे नव्हते, राज्य शासनाकडे ही योजना प्रलंबित पडली होती, त्यावेळेस आपल्या सर्वांचे लाडके खासदार त्यावेळेस प्रतीकदादा पाटील होते, केंद्रीय राज्यमंत्री होते. त्यांनी AIBP मधून या योजनेसाठी हजारो कोटी रुपये आणले, म्हणून ही योजना पुढे चालू राहील आणि त्याचं फळ आपण आता खायला लागलेलं आहे. म्हणून याचं श्रेय संजय काकांना घेण्याचा कसलाही अधिकार नाही आहे. आमच्या तालुक्यात एक नवीन नवीन आमदार झालेले आहेत, उगीच उठतात, म्हणजे त्यांच्याकडे दिलेलं आहे बँकेचं काम. खरं ती माणसं त्यांच्या बँकेचं काम सोडतात, बँकेत राजकारण करतात, बँकेत आमच्या माणसांची प्रकरणं अडवतात आणि केवळ कुठल्या तर कॅनलमध्ये जाऊन उभं राहायचं, मी पाणी सोडायला लावले. अरे तू काय आमदार आहेस का? आज मी मार्केट कमिटीचा सभापती आहे दादा, तुम्ही मला जबाबदारी दिलेली आहे. माझं काम मार्केट कमिटीचं आहे, मी मार्केट कमिटीचं काम करायचं आहे. तुम्ही सांगितल्याप्रमाणे या जत तालुक्यामध्ये आम्ही बेदाण्याचे सौदे चालू केलेले आहेत दादा. डाळिंबाचे सौदे इथं चांगले चालू आहेत, इथं जनावरांचा बाजार चांगला चालू आहे, शुक्रवारी माडग्याचा बाजार चांगला असतो. म्हणजे हे काम आमचं आहे, हे काम आम्ही केलं पाहिजे. म्हणून मी काय जाऊन पाण्याच्या ह्याच्यावरती कॅनलवरती उभारून फोटो काढायचा का? जे ज्याचं त्याचं काम त्यानं करायचं आहे. परंतु दादा, येणाऱ्या काळामध्ये तुम्हाला जत तालुक्यांच्या प्रश्नांची जाण आहे, तुमच्या घराला जाण आहे, तिथल्या माणसाच्या सर्वांच्या दुखण्याचं तुम्हाला जाण आहे. माझी एवढी विनंती आहे, तुमचा लहान भाऊ म्हणून आमच्या जत तालुक्याकडे आपण नेहमी बघत आलेला आहे. अशाच पद्धतीने वसंतदादांनी आम्हाला साथ दिलेली आहे, प्रतीकदादांनी दिलेलं आहे, बापूंनी दिलेले आहे, विष्णूंनी दिलेले आहे, मदन भाऊनी दिलेलं आहे, कदम साहेबांनी दिलेले आहे. तुम्ही सुद्धा आमच्या जत तालुक्याला असंच भरभरून प्रेम द्यावं. नक्कीच येणाऱ्या निवडणुकीमध्ये तुम्हाला भरभरून मतदान नक्की होणार आहे. आमच्या तालुक्यातून हजारो नाही, एक 60-70 हजार मताचं लीड आपल्याला मिळो, एवढीच अपेक्षा सर्वांकडनं करतो.
Press the bell icon on the YouTube app and never miss another update.